उधना-पंढरपूर आषाढी स्पेशल रेल्वेचे jalgaon लोकसभेत भव्य स्वागत, खासदार स्मिता वाघ यांच्या प्रयत्नांना यश. jalgaon जिल्ह्यातील पंढरपूर आषाढी वारीसाठी खासदार स्मिता वाघ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश लाभले असून 4 जुलै 2025 रोजी सुरू करण्यात आलेल्या उधना-पंढरपूर आषाढी स्पेशल रेल्वेचे भव्य स्वागत jalgaon लोकसभा क्षेत्रातील amalner, धरणगाव, jalgaon, पाचोरा व चाळीसगाव या स्थानकावर वारकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून पार पडलं. खासदार स्मिता वाघ यांनी अमळनेरपासून या रेल्वेमध्ये स्वतः प्रवास करून प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून स्वहस्ते हिरवा झेंडा दाखवत या स्पेशल रेल्वेला शुभेच्छा दिल्या. पारंपरिक वाद्यांचा गजर, टाळ मृदुंगांच्या तालावर जय हरी विठ्ठलच्या घोषात हजारो वारकऱ्यांनी भक्तिपूर्ण वातावरणात रेल्वेचं स्वागत केलं. अनेक ठिकाणी भजनी मंडळांच्या सादरीकरणाने रेल्वे स्थानके भक्तिमय बनले होते. खासदार स्मिता वाघ यांच्या अथक प्रयत्नातून सुरू झालेली ही सेवा वारीच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरली असून सर्वत्र समाधान व कृतज्ञतेचे वातावरण दिसून आले. ही विशेष सेवा केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव आणि रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं सुरू करण्यात आली आहे. वयोवृद्ध महिला, लहान मुले आणि युवकांसाठीही हा प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित व आरामदायक ठरतो आहे. jalgaon लोकसभा क्षेत्रातील पाचही प्रमुख स्थानकाबरोबरच दक्षिण गुजरातमधील सुरत, उधना, व्यारा व पश्चिम खानदेश, नवापूर, नंदुरबार, दोंडाईचा येथील हजारो भाविकांसाठी ही एक सेवा वरदान ठरली आहे. या प्रवासादरम्यान खासदार स्मिता वाघ यांनी वारकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विशेष रेल्वेमुळे वारीचा प्रवास अधिक शिस्तबद्ध, भक्तिपूर्ण व आनंददायी होईल असा विश्वास भाविकांनी व्यक्त केला. वारीचा मार्ग सोपा करणाऱ्या या उपक्रमाचे आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि खासदार स्मिता वाघ यांचं मनपूर्वक आभार मानतो, अशा भावना अनेक वारकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.